देवळाली प्रवरा येथील सोसायटी डेपो नजीक असणाऱ्या दत्तनगर परिसरात काल बुधवारी सायंकाळी मोलमजुरी करणाऱ्या एका तरुणाचा घरगुती शोषखड्ड्यात पडून मृत्यू झाला आहे. जलिंदर उर्फ पिंटू देशमुख, राहणार देवळाली प्रवरा असे मृत तरुणाचे नाव आहे. जालिंदर देशमुख हा मोलमजुरी करणारा तरुण देवळाली प्रवरातील दत्तनगर येथील गायकवाड यांच्या घरासमोर शोषखड्ड्यातील उपसा करत असताना त्यात तो पडला आणि त्याचा मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी देवळाली प्रवरा नगरपालिकेस पाचारण केलं. घटनास्थळी नगरपालिका अधिकारी कर्मचारी दाखल होऊन खड्ड्यात पडलेल्या मृत तरुणाला वरती काढण्यात आलं. यावेळी घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेनं सगळीकडे हळहळ व्यक्त होते आहे. मयत जालिंदर देशमुख याच्या पश्चात आई, पत्नी, सहा मुली असा मोठा परिवार आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.